काढा तो व्हिडिओ काढा, आडवा काढा.
इथून दिसत नाही ना.
मित्रांनो, मी लेखक कवी Ashok Dalvi मोटिवेशन चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, आम्ही आता टूरवर आहोत आणि मोदी साहेबांच्या गुजरातमध्ये आलो आहोत. तुम्ही पाहू शकताय, आम्ही स्टॅच्यू ऑफ युनिटी पाहण्यासाठी चंदगड आणि गडहिंग्लजवरून आमचे मित्र आलेले आहेत. माझ्याबरोबर आहेत दयानंद देसाई साहेब, राहुल शापूरकर साहेब, गडहिंग्लजवरून आहेत सचिन साहेब आणि विकास बेळगावकर साहेब. आम्ही आता नर्मदा नदीच्या तीरावर आणि सरदार सरोवर जो तुम्ही समोर पाहू शकताय, सरदार सरोवर आहे आणि या सरदार सरोवराच्या मधोमध जी नर्मदा नदी आहे, त्या नर्मदा नदीवर मोदी साहेबांचं जे व्हिजन आहे ते व्हिजन जगाला दाखवण्यासाठी आम्ही आलो आहोत. आणि मोदी साहेबांचं जे विकासाचं मॉडेल आहे नर्मदा नदीवर बांधलेलं, ते हे आहे स्टॅच्यू ऑफ युनिटी, सरदार वल्लभभाई पटेल यांचा पुतळा. जगातला सगळ्यात उत्कृष्ट आणि सगळ्यात उंच असा हा पुतळा आम्ही आता तुम्हाला दाखवणार आहोत. धन्यवाद.
पाहू शकताय, पहा, हे डॅम आहे सरदार सरोवर डॅम आणि ही नर्मदा नदी आहे. पहा, नर्मदा नदीच्या दोन्ही साईडला मोठ्या प्रमाणात सुंदर असे डोंगर आहेत, झाडे आहेत. साहेब, जरा दाखवा की नदीमध्ये किती स्वच्छ आणि सुंदर असं पाणी आहे. तर मित्रांनो, नदीचा जो काठ आहे किंवा नदीच्या खालील जे गाळ आहे ते सुद्धा ह्या पाण्यामधून दिसतं. एवढं स्वच्छ आणि सुंदर असं हे पाणी आहे. मित्रांनो, जो फाउंडेशन आहे पुतळ्याचं, तर तुम्ही पाहू शकता हे चप्पल आहेत, तर ते चप्पल जवळपास आमच्या उंचीचे आहेत. त्याच्यानंतर ही पुतळ्याची बोटं पाहू शकताय की जवळपास ती पंधरा दहा ते पंधरा फुटावर ही आपल्या पुतळ्याची बोटं आहेत. फक्त पहा, किती सुंदर असा एल अँड टी कंपनीनं हा पुतळा उभे करण्यात केलेला आहे.